इंडियाची ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये एकशे पाचवी रँक आहे. त्याचं परफेक्ट रिझन मी आज तुम्हाला देणार आहे. मध्य प्रदेशमध्ये न्यूट्रिशन स्कॅम झाला. हा स्कॅम थोडा थोडा नाही, जवळजवळ चारशे अठ्ठावीस करोड रुपयाचा होता. आता मध्य प्रदेश गव्हर्नमेंटने दोन हजार अठरा ते एकवीस मध्ये एक स्कीम चालवली होती, टेक होम रेशन. आता ही स्कीमच एक मोठा स्कॅम होती, ज्यामध्ये रेशन डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी वापरण्यात आलेल्या ट्रक्स पासून ऍक्च्युअल जे बेनिफिशियरीज आहेत तिथपर्यंत सगळं मॅनेज केलेलं होतं. आता हे जे व्हेकल्स आहेत, जे रेशन डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी वापरले जा जाणार आहेत असं सांगण्यात आलं, त्याचं जेव्हा इन्व्हेस्टिगेशन ऍक्च्युअली ग्राउंड लेवलवर झालं तेव्हा समजलं की हे ट्रक्स नाहीयेत, तर ह्या बाईक्स आहेत, ज्याचे नंबर्स या स्कीममध्ये ट्रक्स म्हणून रजिस्टर करण्यात आले होते. आता हे जे फेक ट्रक्स आहेत ना, त्यांनी एक हजार एकशे पंचवीस पॉईंट चौसष्ट मेट्रिक टन रेशन वाटला असं सांगण्यात आलं होतं, ज्याची कॉस्ट सहा पॉईंट चौऱ्याण्णव करोड रुपये होती. आता हे जे फेक ट्रक्स असल्यामुळे याचं काय जे डिस्ट्रीब्युशन आहे ते झालंच नाहीये. इथं एक मोठा स्कॅम झाला. आता यातील एक महत्वाचा वर्ग होता, ज्या मुली शाळेपासून लांब आहेत, शाळाबाह्य आहेत, अशा मुली सुद्धा ह्या रेशनच्या स्कीमचा भाग होता. आता ह्या रेस शालेय विभागाच्या आकडेनुसार ह्या मुलींची संख्या नऊ हजार होती, पण चाइल्ड वेलफेअर डिपार्टमेंटने कोणताही सर्वे न करता जवळजवळ छत्तीस पॉईंट आठ लाख मुली या शाळेपासून बाहेर आहेत असं दाखवण्यात आलं. पण जेव्हा ऍक्च्युअल ग्राउंड लेवलला ऑडिट झालं तेव्हा ही संख्या फक्त आठ डिस्ट्रिक्ट मधील एकोणपन्नास अंगणवाडी सेंटरमध्ये फक्त तीन होती, ज्यामुळे एकशे दहा पॉईंट अडुसष्ट करोडचं फेक डिस्ट्रीब्युशन झाल्याचं सिद्ध होतं. आता या सहा डिस्ट्रिक्ट मधून आठशे एकवीस टन रेशन डिस्ट्रीब्यूट करण्यात आलं असा दावा करण्यात आला, पण ग्राउंड लेवलला त्यांच्याकडे एवढं रेशन उपलब्धच नव्हतं, त्यांच्या गोडाऊनमध्ये एवढी धान्याचं कोठार नव्हतं. तर आठ डिस्ट्रिक्ट मध्ये सत्त्याण्णव हजार मेट्रिक टन जे रेशन चाइल्ड वेलफेअर ऑफिसर्सला उपलब्ध झालं होतं, त्यातील फक्त पंच्याऐंशी मेट्रिक टन रेशन डिस्ट्रीब्यूट करण्यात आलं आणि अकरा हजार मेट्रिक टन रेशन गायब करण्यात आलं, ज्याची ना वाहतूक झाली ना ते गोडाऊनमध्ये उपलब्ध आहे. हा एक स्कॅम झाला. याची किंमत किती होती माहिती आहे का? बासष्ट पॉईंट बहात्तर करोड रुपये. आता जे राहिलेलं दोनशे सदतीस करोडचं जे रेशन होतं त्याचे सॅम्पल्स लॅबला पाठवण्यात आले, तेव्हा ते कोणत्याही क्वालिटी चेक्सला पास करू शकलेले नाहीत. म्हणजे याच्यात सुद्धा पैसा खाण्यात आलेला आहे आणि याची चर्चा कोणत्याही न्यूजला नाहीये, कोणत्याही सोशल मीडियाला नाहीये, पूर्ण गायब आहे. That's our India. Jai Hind.